आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या संबंधी राज्य सरकारच्या विनंतीवरून केंद्र सरकारच्या सी सी आयनी जी खरेदी केंद्र चालू केली होती आणि त्या कापूस खरेदीमध्ये ज्या काही सामान्य कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अडचणी निर्माण येत होत्या. सर्वात महत्वाची पहिली अडचण ही होती की सातबारावर कापसाची नोंद असेल ई पा ई पीक पाणीच्या संदर्भातली नोंद असेल तरच त्या ठिकाणी कापूस खरेदी केंद्रावर सीसीआयकडे घेतला जायचा.
धनंजय धनंजय मुंडे.
आणि या कापूस खरेदी करत असताना सीसीआयनी ऑनलाईनच्या संदर्भामध्ये जे नियम घातले होते ते सुद्धा शिथिल करण्याच्या बाबतीत आणि आत्ता ऑफलाईनचा जसा नियम शिथिल करण्याचा विषय सांगितला गेला तसंच सीसीआयला या सातबारावर जर नोंदी नसतील तर त्या नोंदी सातबारावरच्या आत्ता गृहीत धरून कापूस खरेदी करण्याच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने सीसीआयला या ठिकाणी आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीचा संदर्भ देऊन या ठिकाणी कळवलेलं आहे.
अहो BYTE चालू आहे मीडिया जरा थांबा.
त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये ज्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या कापूस खरेदीला सीसीआयकडून या दोन गोष्टीमुळे फार मोठी अडचण निर्माण होणार होती ती अडचण आता दूर झालेली आहे.
पाटील या या हातात धर ना तुझा फोन.
सोयाबीन खरेदी केंद्र कारण सोयाबीनचे भाव एम एस पी पेक्षा खाली आले आणि ते खाली आल्यामुळं सोयाबीनचे खरेदी केंद्र मार्केटिंग फेडरेशननी आणि नाफेडनी या ठिकाणी चालू केले होते. त्या खरेदी केंद्रावर सोयाबीनची खरेदी चालू होती. पण आता ती खरेदीची मुदत संपली त्यामुळं राज्य सरकारने केंद्राकडे एक महिन्याची मुदत वाढवून देण्याच्या संदर्भामध्ये मागणी केलेली आहे. आणि त्याबाबत सुद्धा तात्काळ निर्णय एक महिने सोयाबीन खरेदीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी राज्य केंद्र सरकारकडून राज्य सरकारला म्हणजेच नाफेडला आणि फेडरेशनला मिळणार आहे. पीक विम्याच्या संदर्भामध्ये अग्रिम पीक विमा जवळजवळ आज चोवीसशे कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाला आहे. त्यापैकी एक्क्याऐंशी कोटी रुपये फक्त शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायचे राहिले आहेत. त्यामध्ये ज्याचं ई केवायसी झालं नाही किंवा आधार लिंक झालं नाही किंवा आधारचं अकाउंट पूर्वीचं बदललं गेलं किंवा भूमी अभिलेख अद्ययावत झाला नाही या दोन तीन कारणासाठी जे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचं वाटप राहिलंय अग्रिम ते अग्रिमचं सुद्धा वाटप आता राहिलेलं एक्क्याऐंशी कोटी रुपयाचं होईल. आणि अंतिम कापणी प्रयोगाचे जे रिपोर्ट्स या ठिकाणी आलेत त्यामध्ये सोयाबीन मूग आणि उडीद या यांची जी घट आलेली आहे त्या घट आलेली आहे जेवढी आहे ती सुद्धा या ठिकाणी विमा कंपनीला त्या घटनेप्रमाणे पुढे पैसे अदा करण्याच्या बाबतीत कालच बैठक घेऊन मी स्वतः हा विषय केला आणि आज सुद्धा माननीय उप माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मंत्रिमंडळातील आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याबाबत सांगितलं की या तीन पिकाची ज्याची माहिती आणि तूट एकूणच लक्षात आलेली आहे ती वाटप करावी आणि तात्काळ त्याबरोबर कापसाची सुद्धा अंतिम कापणी प्रयोग ही मुदत एकतीस मार्च पर्यंत असते आणि तुरीच्या बाबतीत सुद्धा मुदत एकतीस मार्च पर्यंत असते. त्याच्यामुळे अंतिम प्रयोग कापणीचा आणि त्यात किती तूट आलेली आहे याचा रिपोर्ट यायला थोडासा वेळ लागल्यामुळं ते सुद्धा आम्ही तात्काळ मागून आमचा प्रयत्न आहे की कापूस आणि तूर याबाबतचं सुद्धा अंतिम कापणीनंतर जी तूट या ड्राय स्पेलमुळं, अतिवृष्टीमुळं या ठिकाणी दोन्हीही नैसर्गिक संकटामुळं किंवा स्थानिक नैसर्गिक संकटामुळं त्या ठिकाणी तूट झालेली आहे, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, ती नुकसान सुद्धा क्रॉप इन्शुरन्स जो एक रुपयामध्ये योजना आपण या ठिकाणी एक लाख एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना दिली गेली होती त्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे.
सर सर राज्यसभेसाठी उमेदवारी
अ, सर सर अ, विदर्भामध्ये पाऊस आहे तो
ए पाटील मागे रे
अद्यापपर्यंत आपल्या
मंत्रिमंडळामध्ये विदर्भामध्ये जे आता अवकाळी पाऊस झाला त्या पावसानं जे काही नुकसान झालेलं आहे त्याबाबत मदत पुनर्वसन विभागाकडून पंचनामे करण्याच्या संदर्भातले आदेश सुद्धा या ठिकाणी देण्याच्या बाबतीमध्ये निर्णय झालेला आहे.
ए पाटील मागे ओ थांबा जरा जरा थांबा बाईक चालू आहे ए पाटील मागे ये ना
आणि एवढंच नाही तर जे काय नुकसान झालं असेल पंचनामे आल्यानंतर त्या बाबतीत राज्य सरकार हे अतिशय गांभीर्यानं घेऊन त्यामध्ये नुकसान भरपाई देण्याच्या बाबतीत निर्णय करेल.
सर
जरांगे
मराठासाठी सगळा
राज्यसभा
पाटील यांची प्रकृती बिघडली आहे
चोरसाठी एक
उमेदवारीबद्दल
नाकातून
विशेष अधिवेशन घेण्यासाठी
अजित पवार गटातल्या
रक्तस्राव सुरू झालेला आहे.
त्यासाठी काय चर्चा झाली का?
अजूनपर्यंत उमेदवारी अर्ज जे आहे ते दाखल केलेले आहे.
कॅमेरा सोडून नाही गेलो मी हाय तिकडे कॅमेरावरच आहे पाटील मागे ये नाही रे ए
आपल्या गटाकडून अजूनही राज्यसभेसाठी उमेदवारी निश्चिती नाही.
एक लक्षात घ्या आज चौदा तारीख आहे उद्या पंधरा तारीख तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायचा वेळ आहे.
हा ना मी हाय तिकडेच आहे ए पाटील मागे कॅमेरा मोबाईल मागे
हे तीन वाजेपर्यंत स्वाभाविक आहे आम्हाला स्वातंत्र्य आहे की आम्ही उमेदवार तीन वाजेपर्यंत उद्या जाहीर करून तीनच्या आत दाखल करू शकतो. हा आहे आम्हाला स्वातंत्र्य संवैधानिक परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेलं आहे.
नहीं नहीं
जसं तुम्हाला दिलं बरोबर आहे. त्यामुळे ना तुम्ही घाई करू नका आम्ही योग्य वेळेला उमेदवारी अर्ज उमेदवार जाहीर करून उमेदवार अर्ज दाखल करेल.
मुंडे साहब मुंडे मुंडे साहब एक एक
तुम्हाला जरा घाई झाली असेल.
कॅमेरा सोडून
मुंडे साहब आप कृषी मंत्री हैं आप मराठा आप कृषि मंत्री है अ, दिल्ली में जिस तरह से आंदोलन हो
मराठा समाजा संदर्भामध्ये विशेष अधिवेशनासंदर्भात काही चर्चा झाली?
एवढे तर कॉर्नरला फ्रेम लावल्यावर तेच होणार ना प्रॉब्लेम
रहा है Maharashtra में से, से भी यहाँ से किसानों को कहा जा रहा है कि उस आंदोलन में चले जाए कैसे देखते हैं केंद्र सरकार बात
किती लेट आलो मी
दे, दे, दे,
कर रही है?
सर समोर बघा.
देखिए केंद्र केंद्र सरकार और वहां के तीन राज्यों को किसानों के बीच में बातचीत चल रही है। उन किसानों की कुछ मांगे ऐसी है कि जो गैट का करार पहले हुआ था उस गैट से बाहर निकले ये उन किसानों की मांग है। उस पर सकारात्मक चर्चा केंद्र सरकार कर रही है। सरकार किसानों के हित में है और हित में निर्णय करने के लिए भी तैयार है, लेकिन अगर ये सिर्फ राजनीतिक किसी पार्टी को या आने वाले चुनाव को मद्देनजर देखते हुए अगर कोई ऐसी राजनीति कर रहा है तो वो किसानों का अनित हो रहा। इसीलिए किसानों के हित में सरकार निर्णय लेगी और जो भी उनकी मांग है उस पर सकारात्मक चर्चा केंद्र के माननीय केंद्र मंत्री वहां पे कर रहे हैं।
पीएम किसान योजनेच्यासाठी मनुष्यबळ कमी आहे कृषी खात्याकडे त्यामुळे अनेक केवायसी योजना अडकून पडल्यात अशी शेतकऱ्यांची तक्रार.
अरे मनुष्यबळ कमी आहे तर एक रुपयात एक कोटी सत्तर लाखाची नोंद कशी झाली? मनुष्यबळ कमी कसं म्हणता? प्रश्न विचारावा तर असा विचारा की ज्याला काय अर्थ आहे. म्हणजे एक कोटी सत्तर लाखात आम्ही एक कोटी सत्तर लाख म्हणजे देशात इतिहास निर्माण केला राज्याने.
सर समोर बघा ना प्लीज.
एवढ्या लोकांनाच आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना एक रुपयाच्या विमा योजनेमध्ये सामावून घेतलं आणि त्याबरोबर आत्ता जवळजवळ अठ्ठावन्न लाख शेतकऱ्यांना पण चोवीसशे कोटी रुपये वाटप केले. काही हजार शेतकरी राहिले ज्यांना एक्क्याऐंशी कोटी रुपये वाटप व्हायचे राहिलेत. आणि अंतिम कापणी प्रयोग सुद्धा महसूल आणि कृषी विभागाने जे करायचे ते सुद्धा संपलेत. त्याचा सुद्धा रिपोर्ट आलाय. ज्या दोन पिकाचा रिपोर्ट राहिलाय त्याची तारीखच मुदतच क्रॉप इन्शुरन्स पॉलिसी प्रमाणे एकतीस मार्च असल्यामुळं इथं कुठल्याही यंत्रणेची कर्मचाऱ्याची अशी कमतरता आहे असं जे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे तसा प्रश्न नाही आहे.
मराठा आरक्षण संदर्भात विशेष अधिवेशनासंदर्भात चर्चा झाली.
या, या बाबतीमध्ये आपल्याला सविस्तर माननीय मुख्यमंत्री महोदय यावरती स्पष्टीकरण देतील.
मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे.
मी तेच सांगितलं आपल्याला की आम्हाला त्या सर्व गोष्टीची आम्हाला सुद्धा काळजी आहे, पण त्यामुळं या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याशी चर्चा
शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याची चर्चा सुरू आहे सर.
ढकललं वाटतं.
करतील.
सर शरद पवार गट.
हो.